ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकी आहेत त्यामध्ये शिवसेनेचं या ठिकाणी वर्चस्व राहिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या तिन्ही संस्थेवर छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा या ठिकाणी आम्ही फडकवणार आहोत.
हो, म्हणजे हा महायुतीचा भगवा असेल का शिवसेनेचा भगवा असेल?
या ठिकाणी माझा नारा स्वबळावरचा आहे. मैत्रीपूर्ण लढत लढवायची, कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही. आपल्या कामाच्या ताकदीवरती सर्व लोकांपर्यंत जायचं आहे आणि आपल्या पक्षाचं वर्चस्व कसं आणायचं आणि आपल्या पक्षाचा झेंडा कसा फडकवायचा या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत.
Hingoli जिल्ह्यामध्ये अ, स्वबळावरती तुमचं आता ठरले का? त्याच्यात काही फेरबदल होतील का?
अजिबात माझं तर काही त्याच्यामध्ये फेरबदल होणार नाहीत. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनीसुद्धा आपल्या माध्यमातून आम्ही ऐकलंय की ज्या ठिकाणी युती होत असेल त्या ठिकाणी युती करा, ज्या ठिकाणी युती होत नसेल त्या ठिकाणी आपण स्वबळावरती लढवा, कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही, मैत्रीपूर्ण लढत लढवायची. त्याच्यामध्ये मी फक्त आपल्याला एवढेच सांगेल की शिवसेनेकडती उमेदवार जास्त आहेत, भाजपकडे जास्त असतील, राष्ट्रवादीकडे जास्त.